नमस्कार, सत्यशोधक न्यूज नेटवर्क चॅनल मध्ये आपले सहर्ष स्वागत. मी मनीषा मगरे. बदनापूर रांजणगाव ग्रामपंचायतचा मनमानी कारभार चव्हाट्यावर वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जालना जिल्हा परिषद समोर कालपासून उपोषणाला सुरुवात. दलित वस्ती सुधार योजना अंतर्गत पंधरा वित्त आयोग आयोगातील तीन वर्ष या गावात व दलित वस्तीमध्ये कोणते काम केले आहे याची सखोल चौकशी करण्यात यावी व संपूर्ण गावातील घाण नालीचे पाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरातील वस्तीमध्ये आणून सोडले आहे. या अगोदर हे पाणी दुसऱ्या दिशेने जात होते. या पाण्याची विल्हेवाट व्यवस्थित लावावी व ग्रामपंचायत यांची सखोल चौकशी करावी. त्याचप्रमाणे काजळा फाटा व सायगाव रोडचे काम निकृष्ट दर्जाचे चालू आहे. हे काम ज्या एजन्सीकडे आहे त्या एजन्सीने हे काम सरकारी अधिकारी यांच्या धाकापोटी साईटवर येत नाही, म्हणून अशा अधिकारी व एजन्सी मालक यांच्यावर तात्काळ गुन्हे दाखल करण्यात यावे, असे ज्ञानेश्वर गंगाधर बोबडे, वंचित बहुजन आघाडी तालुका अध्यक्ष बदनापूर यांनी म्हटले आहे. बघूया पुढील पुढील प्रमाणे.
मी ज्ञानेश्वर गंगाधर बोबडे, बदनापूर तालुका उपाध्यक्ष, वंचित बहुजन आघाडी. गेल्या दोन हजार सतरापासून दलितांच्या व्यथा कोणीच ऐकून घेत नाही, कारण की डॉक्टर सो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वावलंबन कृषी योजनेअंतर्गत गोरगरिबांना विहिरी मिळतात, पण त्या विहिरीत पाणी पडून पडून राहतं, पण त्यांच्या व्यथा ऐकण्यासाठी वीज महावितरणचे लोक हे त्यांच्या समस्या ऐकून घेण्यास तयार नाहीत. त्यासाठी मी काल दोन हजार पंचवीसपासून स उपोषणाला बसलेलो आहे. नंबर दोन, रांजणगाव बदनापूर तालुक्यातील ग्रामपंचायत आहे. तीन वर्षे ते अस्तित्वात आहे, पण दलित वस्तीमध्ये एक रुपयाचंही काम झालेलं नाही आणि तो पंधरा वित्त आयोगाचा निधी त्यांनी खुलेआम ओपन वार्डात वापर करून त्याचा दलितांवर अन्याय केलेला आहे. आणि मुद्दा दोन, साऱ्या गावाचं नालीचं घाण पाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापाशी सोडलेलं आहे. कलेक्टर साहेब यांना माझी कळकळीची विनंती आहे, साहेब, ज्या बाबासाहेबांनी देशासाठी पोटचे मुलं चार चार गमावले आणि त्यांनी देशाला न्याय देण्याचा न्याय देण्यासाठी लढले आणि आज त्यांच्या डोळ्यासमोर साऱ्या संपूर्ण गावाचं घाण पाणी जात असेल तर हे देशासाठी धक्कादायक आहे. नंबर तीन, काजाळा फाटा ते सायगाव रोड आठ नऊ कोटी निधी आहे.
निधी तयार असून ठे संबंधित ठेकेदारांनी पुलाचे कामं बोगस केलेले आहेत, रोडचं कामही बोगस चालू आहे. याकडे संबंधित एजन्सी मालक असन तो त्या अधिकारातले ठेकेदार असा ठेकेदाराच्या अंदरचे लोक आणि मुख्यमंत्री सडक योजनेचे जे इंजिनियर लोक आहेत हे त्या रोडकडं दुर्लक्ष करतात. हे एवढा मोठा निधी येऊन पस्तीस वर्षात त्या गावाला निधी मिळ रस्त्याला निधी मिळालेला आहे. हा निधी योग्य ठिकाणी वापर, चांगला वापर करण्यात यावा एवढीच आमची जिल्हाधिकारी साहेबांना विनंती आहे. ही मागणी संपूर्ण जोपर्यंत मा मान्य होत नाही तोपर्यंत आमरण उपोषण ह्याच पद्धतीनं चालू राहणार आणि माझ्या जीवितास काही झालं तर याला जबाबदार शासन नक्कीच राहील, याची शासनाने नोंद घ्यावी.